श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण स्वामी चरित्र सारामृतमधले पहिले तीन अध्यायांचं महत्त्व बघणार आहोत. तर पहिला अध्याय आहे पाप नष्ट होण्यासाठी, दुसरा अध्याय सद्बुद्धी व चांगले कर्म आपल्या हातून घडण्यासाठी, तिसरा अध्याय आपले भविष्य उज्ज्वल होण्यासाठी. आपल्या घरातील लहान मुलांना जर हे अध्याय ऐकवले तर त्यांची धार्मिक आणि आध्यात्मिक भावना वाढते. तसेच मुलांमध्ये त्यांची भाषा आणि शब्दसंग्रह सुधारण्यास मदत होते. तर अशा प्रकारे हे तीन अध्याय आपण रोज पठण केल्याने, तेही आपल्या घरातील छोट्या मुलांसमोर पठण केल्याने त्यांची बुद्धी विकसित होते. तर अशा प्रकारे माझी छोटी माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.